पहिला प्रश्न असा येतो की हे सगळं वेगळ्या प्रकारचं काम आहे. नॉर्मल फोटोग्राफर्स किंवा नॉर्मल पेंटर्स कुणी अशा प्रकारचं काम करताना आढळत नाहीत. सर्वात पहिलं म्हणजे फोटोग्राफीचं किंवा पेंटिंगचं याचं काही फॉर्मल शिक्षण ज्याला आपण म्हणतो की एखाद्या कॉलेजची डिग्री, डिप्लोमा, काही कागद वगैरे.
लहानपणी चित्र काढायचो चित्र काढायचो म्हणून ग्रेस मार्क देऊन पुढच्या वर्गात ढकलला आहे अशी नोटीस घरी यायची. आईवडिलांना खूप वाईट वाटायचं आणि मग ही प्रगती मी अजून वाढवत गेलो आणि अशा पद्धतीने वाढवली की इंग्रजीचा पेपर करता पाच वेळा मी बसलो आणि ते इतकं अद्भुत होतं सगळं की मी ज्यावेळेस बसलो पेपरला तर मला इंग्रजी वाचता येत नव्हतं, मला चित्र मात्र काढता यायचे, भन्नाट चित्र मी काढायचो, इंग्रजी वाचता येत नव्हतं. शेवटच्या दहा मिनिटात माझ्या अंगावरती एक कागदाचा गोळा येऊन पडला, मी तो उघडला आणि उघडल्यावर लक्षात आलं की तो दोन्ही बाजून लिहिलेला आहे. म्हणजे दोन्ही बाजून लिहिला म्हणजे नक्की निबंध असेल, कारण तोपर्यंत जर इंग्रजीचं वाचताच येत नाही तर निबंधाचं टायटल समजायची गरजच नव्हती. टायटल असं चेक केलं, अरे हो लागतंय, जे लिहून काढलं पंचेचाळीस मार्कांनी पास झालो मी. आणि त्या दिवशी
तो बोळा टाकला होता कोणी?
ते अजून सापडलं नाही, पण त्याचे पाय धरायला पाहिजे. आणि मी अभिनव स्कूल ऑफ आर्टचं मग नंतर रितसर कलेचं शिक्षण घेतलं.
तुम्ही मगाशी एक बोलताना शब्द वापरलात की नाईन्टी नाईन पर्सेंट सराउंडिंग म्हणजे नेमकं काय? आणि अशाकरता महत्वाचं आहे की मागे अनेक विद्यार्थी बसलेले आहेत, त्यांच्यासाठी ही दृष्टी येणं महत्वाचं आहे, म्हणून हा प्रश्न आहे.
नाईन्टी नाईन पर्सेंट सराउंडिंग म्हणजे आजूबाजूच्या सगळ्या पार्टमधून, वातावरणातून, आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींकडून, आपल्या आजूबाजूच्या स्मारकांकडून आपल्याला काही संदेश येतात. ह्या संदेश जर त्या पद्धतीने आपण मनाला त्याचा अभ्यास जर केला नाही तर आपण त्या ठिकाणपर्यंत पोहोचू शकत नाही. जसं मी फोटोग्राफर आहे तर मग माझ्याकरता जी गोष्ट आहे की नाईन्टी नाईन पर्सेंट सराउंडिंग म्हणजे असं आहे की मी जर वाईल्ड लाईफ फोटोग्राफर असेल तर मग मला खूप तास उभं राहण्याचं ज्ञान असलं पाहिजे. खूप तास उभं राहता बरोबर मला कुठल्याही प्रकारच्या बैलगाडीचा प्रवासही झेपला पाहिजे. असं सगळं घडत असतं. आणि मग हे सगळं घडत असताना मी जेव्हा प्रत्यक्ष फोटोग्राफीला वाईल्ड लाईफसाठी उभा राहतो त्यावेळेस माझं कान तिथे तयार असले पाहिजे, माझा सुगंध मला समजला पाहिजे. आणि या सगळ्या पार्टमध्ये नाहीतर फोटोग्राफी करता करता अनेक प्राण्यांनी, वाघांनी फोटोग्राफरच खाल्ला असं पण घडलेलं आहे. कारण तो पूर्णपणे फोटोग्राफीला समरस झालेला आहे, पण त्यासोबत आजूबाजूला काय घडतं असं प्रत्येक क्षेत्रातलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण विचार करायला पाहिजे की शेजारचा आय टीमध्ये आहे म्हणून मी आय टीत जायला पाहिजे का, डॉक्टर आहे म्हणून मी डॉक्टर व्हायला पाहिजे का, असं नाही आहे. तुमच्यातला आतला जो मी आहे तो जोपर्यंत मला स्वयं जोपर्यंत मी कनेक्ट होत नाही तोपर्यंत या गोष्टीपर्यंत पोहोचू शकत नाही.
मगाशी बोलताना तुम्ही एक चांगला शब्द वापरला आणि तो म्हणजे मला अपेक्षित चित्र मिळत नव्हतं, विशेषतः अब्दुल कलाम यांच्या बाबतीत. आणि हाच तर खरा एखाद्या कलाकाराचा कायम अस्वस्थ शोध असतो की त्याला अपेक्षित असं मिळत नसतं आणि तोपर्यंत ते मिळेपर्यंत तो थांबत नाही. अपेक्षित चित्र किंवा अपेक्षित कलाकृती म्हणजे नेमकं तुमच्या मते काय आणि ते मिळवण्याकरता तुमचा प्रवास कसा असतो?
अपेक्षित चित्र म्हणजे मी जर फोटो काढायचा असं ठरवतो ना, तर त्या ज्यावेळी मी फोटो काढायचा ठरवतो त्यावेळेस ॲक्च्युली मी फोटो काढून आलेलो असतो. मला काय हवं आहे, माझी जी अपेक्षा आहे ती मी माझ्या व्ह्युअर व्हिजनमध्ये क्रिएट करतो की मला अशा प्रकारचा फोटो पाहिजे. मग तो फोटो मिळवण्याकरता मी काय करायला पाहिजे हा मग नंतरचा पार्ट झाला. पण ॲक्च्युली ज्या वेळी मला असं वाटतं की माझा हा अपेक्षित फोटोग्राफ, अपेक्षित विचार मला क्लिक करायचे, त्या सेकंदालाच फोटोग्राफरने खरं तर फोटो काढलेला असतो. आणि विचार करायला आमच्याकडे वेळच नसतो, कारण वन अपॉन टू फिफ्टी सेकंदाचे आम्ही बादशाह आणि राजे आहोत की आम्हाला विचार करायला जो वेळ मिळतो तो एका सेकंदाच्या दोनशे पन्नासाव्या भागापर्यंतचाच असतो. त्या भागाला जर मी क्लिक केलं तर मी राजा असं आहे.
बरोबर आहे. तुमच्या कामाची दखल अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठानं घेतली आणि त्यांनी तुम्हाला ईमेल पाठवली आणि सर्वात मोठं प्रोजेक्ट त्यांनी तुम्हाला बहाल केलं की जे करताना तुम्हाला इंग्रजी भाषा येत नाही हा अडसर त्यांच्यामध्ये नव्हता, तर तुम्हाला ती कला चांगली समजते हेच त्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं होतं. असं कोलंबिया विद्यापीठाचं किंवा त्या एखाद्या परदेशी संस्थेचं पत्र येणं ही जशी आनंदाची गोष्ट आहे, तसंच अशा प्रकारचं पत्र किंवा कौतुक किंवा साधं भाषणाला निमंत्रण एखाद्या भारतीय विद्यापीठाने आजवर दिलं कधी?
नाही, माझ्या अपार्टमेंटमधल्या लोकांनाही माहिती नाही. माझ्या नाशिकमधल्या लोकांना ज्या दिवशी महाराष्ट्र टाइम्सने मला गौरव केला तेव्हा लक्षात आलं की हा नाशिकमध्ये राहतो. ही परिस्थिती आहे. पण मग कोलंबिया युनिव्हर्सिटीतून जेव्हा कॉल झाला आणि ते जेव्हा पब्लिश झालं की अरे कोलंबिया युनिव्हर्सिटीतून याला काम मिळालं, त्याचा इतका सन्मान केला गेला, तेव्हा मी लोकांपर्यंत आलो. पण आजपर्यंत कुठल्या युनिव्हर्सिटीने मला कॉल केला नाही आणि <laughs> मी माझं नॉलेज आजपर्यंत त्यांच्याकडे शेअर केलं नाही.
खंत वाटते याच्याबद्दल की अमेरिकन विद्यापीठ बोलवतं आणि भारतीय विद्यापीठ आपल्याला दुर्लक्षित ठेवतात?
नाही, दान नेहमी सत्पत्रीच असलं पाहिजे. ज्याची कुवत असेल त्याच्यासाठीच मी बोलणार. ज्याला प्रसाद पवारला समजून घ्यायचं असेल, ज्याला प्रसाद पवारबरोबर कम्युनिकेशन करायचं असेल, ज्याला प्रसाद पवारबरोबर अजेंडा समजून घ्यायचा असेल, त्याच्यासाठीच मी वेळ खर्च करतो. पण तुम्ही आमच्याकडे या आणि गप्पा मारा, याच्याकरता मला खरंच वेळ नाही.
अजंठ्याच्या चित्रांमध्ये जे आता निखळलेले रंग आहेत ते आपण रंग भरले. आता यानंतर कुठली गोष्ट संवर्धित करावीशी वाटते? अजंठ्यामधले निखळलेले रंग तर शोधले, परंतु भारतामध्येच किंवा एकूणच आपल्याकडे ऐतिहासिक गोष्टींचा ठेवा किंबहुना नष्टच करा, संवर्धन तर दूरचंच राहिलं, नष्ट करावा अशाच प्रकारची वृत्ती आपल्याकडे असते. त्यावेळेला कुठलं पुढचं प्रोजेक्ट हातात घ्यावं असं वाटतं? भले त्याला दोन हजार वर्षाचा इतिहास नसेल, परंतु अशी कुठली गोष्ट खुणावते एक कलावंत म्हणून की ही आपण जतन केली पाहिजे?
उदयजी, मला खरंच सांगायला अभिमान वाटतो की ज्या अजिंठा या प्रोजेक्टमध्ये मी हात घातलेला आहे, या अजिंठा प्रोजेक्टमध्ये मी एकशे वीस वर्ष जिवंत असणं गरजेचं आहे, एवढा मोठा हा प्रोजेक्ट आहे. आणि हा जेव्हा संपेल त्यावेळेस मला वाटतं की इकडे तिकडे बघण्याचा मी प्रयत्न करेन.
तुम्ही एक मगाशी सांगितलं की मी हवी ती गोष्ट निर्माण करतो, म्हणजे आपल्याला उंचावर फोटोग्राफी करायची होती तर आपण बहुधा जगातला सर्वात उंच असा ट्रायपॉड स्टँड तयार केला.
हो, बनवला. हो,
याच ध्यासातनं पुढचा एक प्रश्न साहजिकच मनामध्ये येतो की तो म्हणजे तासन तास अशा प्रकारचं काम करताना कधी थकवा येत नाही, कधी कंटाळा येत नाही, कधी असं वाटत नाही आपण काही विरंगुळा म्हणून वेगळं केलं पाहिजे?
नाही, माझ्या ज्या स्टुडिओमध्ये मी बसतो त्या आतमध्ये फक्त मी एकटा बसलेलो असतो. माझ्या दरवाजाला एक फूट बाय नऊ इंचाची एक काच आहे, त्या काचेतून जर कोणी डोकवलं तरच मला समजतं की बाहेर कोणतरी आलं आहे म्हणून. आणि माझ्या स्टुडिओला मी आतल्या बाजूने कुलूप लावलेलं आहे, बाहेरून नाही. जर माझी इच्छा झाली तर मी कुलूप उघडतो आणि बाहेरच्या व्यक्तीला आतमध्ये घेतो. आता दरवाजा आणि मी, माझी बसण्याची जागा याच्यामध्ये दहा फुटाचं अंतर आहे. मग या दहा फुटाच्या अंतरामध्ये मी जर उठलो, दरवाजा वाजवलेला दरवाजा का नॉक केला तर मी उघडेल, याचे कष्टसुद्धा मी घेत नाही. त्या लॅचला एक दोरी बनवलेली आहे, ती दोरी माझ्यासमोर आहे. कोणीतरी आलं की मी ओढतो, दरवाजा उघडतो, काय येस नो, ठीक आहे, संपलं. याच्या व्यतिरिक्त मी काही संबंध ठेवत नाही. सगळ्यात महत्त्वाचं असं, मी ध्याना ध्यानधारणा करायचो तेव्हा लक्षात यायचं की मला हे विषय नको, ते विषय नको, अरे हे आलं का नको, गाडी पाहिजे नाही, अमुक विमान प्रवास, इतके सगळे विषय यायचे. आणि मग माझी ध्यानधारणा वीस मिनिटातली संपून जायची. अरे वीस मिनिटं मी बसलो पण सारखं दूर लोटण्यामध्येच घालवलं. पण मी जे अजिंठ्यामध्ये काम करतो या अजिंठ्याचं वैशिष्ट्यच असं आहे की बाहेर सूर्य उगवला की बुडला, सकाळ आहे की संध्याकाळ आहे हे मला समजत नाही. आणि मी त्या ध्यानधारणेतल्या श्वासाशी एकरूप होतो, केंद्रित होतो आणि मला जेवढं पाहिजे तेवढंच माझं ब्रिदिंग चाललेलं असतं. मी तासन तास मी माझ्या अजिंठ्याबरोबर संवाद साधत असतो.
वा. जर आपण पेंटर किंवा फोटोग्राफर नसतात तर अशाच प्रकारची निर्मिती करण्याकरता आपण काय केलं असतं?
नाही कदाचित असं वाटत मी कलाकृती निर्माण नसतो करू शकलो, कारण मी चित्रकार आहे, मी शिल्पकार आहे, मी मॉडेल करतो, म्हणूनच माझ्याकडे ती सौंदर्यदृष्टी आहे की जी मी ते बघण्याचा प्रयत्न करतो, जी मला ती सौंदर्यदृष्टी आनंद देते.
वा प्रेक्षक हो, कुठल्याही प्रकारचं फॉर्मल शिक्षण नाही, इंग्रजीचा गंध नाही, किंबहुना इंग्रजी येत नाही म्हणून कोणताही न्यूनगंड नाही, तर मला इंग्रजी येत नाही मराठी येतं याचा दुराभिमान न बाळगता किंवा याचं डिंडीम न वाजवता आपल्या कलेशीच, म्हणजे एखाद्या मंत्र्याच्या समोर बसल्यानंतरही देखील आपल्याला एखादी कल्पना सुचली तर त्या कल्पनेशी प्रामाणिक राहणारा आणि त्या क्षणाला युरेका युरेका म्हणून साजरं करत मुंबई ते नाशिक असा प्रवास करणारा हा खऱ्या अर्थानं कलंदर, रसिक आणि त्याहीपेक्षा अस्सल नाशिकच्या मातीत घडलेला कलावंत. Thank you very much Prasad.
धन्यवाद सर.